अध्यक्ष महोदय, नांदेड जिल्ह्याच्या धर्माबाद तालुक्यात गोदावरी नदीवर बाभळी गावाजवळ बंधारा बांधण्यात आलेला आहे. या बंधाऱ्यामुळे महाराष्ट्रातील सुमारे सहा हजार पाचशे हेक्टर जमिनीचे सिंचन होणार आहे. मात्र या बंधाऱ्यातील पाण्याबाबत तेव्हाच्या आंध्र प्रदेश शासनाने महाराष्ट्र शासनाविरोधात माननीय सर्वोच्च न्यायालयात दावा दाखल केला होता. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले आहेत की महाराष्ट्र शासनाने बाभळी बंधाऱ्याचे दरवाजे एक जुलै ते अठ्ठावीस ऑक्टोबर या कालावधीत उघडे ठेवावे आणि त्यावर काही अडथळा निर्माण नाही आणावे. मागील अनेक वर्ष महाराष्ट्र शासनचे ऑर्डर आहे त्याची अंमल महाराष्ट्र शासन या ऑर्डरची अंमलबजावणी व्यवस्थित करत आहे. बाभळी बंधाऱ्यातून जे पाणी पुढे जात आहे ते तेलंगणात श्रीराम सागर या धरणात जमा होतो. परंतु अनेकदा असं लक्षात येत आहे की श्रीराम सागर धरण हा अठ्ठावीस ऑक्टोबरच्या अगोदरच पूर्ण भरत आहे. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासनाला अठ्ठावीस ऑक्टोबरच्या पूर्वी दरवाजे बंद करता येत नाही. त्यामुळे ते अतिरिक्त पाणी बाभळी बंधाऱ्यातही जमा होत नाही. श्रीराम सागर इथे ह्या धोर धरणातही भर अडवलं जात नाही आणि पाणी पुढे समुद्रात जातो. हे लक्षात घेतात महाराष्ट्र शासनाने मागील अनेक वर्षापासून असं प्रयत्न करत आहेत की जर श्रीराम सागर धरण अठ्ठावीस ऑक्टोबरच्या पूर्वीच भरलं जातं तर महाराष्ट्राचा बाभळी बंधारा जो आहे त्याचे दरवाजे बंद करावे ह्याची परवानगी देण्याची यावी अशी त्यांची प्रयत्न आहे. तेलंगणाचं पाणी तेलंगणाला मिळण्यानंतर समुद्रात वाहून जातं. अतिरिक्त पाणी बाभळी बंधाऱ्यात अडवण्यात आलं तर त्यात मराठवाड्यातील शेतकऱ्यांना लाभ मिळेल. तेलंगणा शासन समिती दिली तर दोन्ही राज्य मिळून माननीय सर्वोच्च न्यायालयाने विनंती करून श्रीराम सागर ब भरल्यानंतर बाभळी बंधाऱ्याचे दरवाजे बंद करण्याची अनुमती मागण्यासाठी विनंती करू शकतील. महाराष्ट्राने या विषयाबाबत घेतलेली भूमिका अतिशय प्रॅक्टिकल आणि जस्टिफाईड आहे. त्यामुळे तेलंगणाला सर तेलंगणाचं सरकार रिस्पॉन्स देत नसलं तर महाराष्ट्र शासन माननीय सर्वोच्च न्यायालयात त्यांचे ऑर्डर रिव्ह्यू करण्या करण्यासाठी तेलंगणावर कोणतीही अन्याय न करता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय देण्याची विनंती करणार आहे का, असा माझा प्रश्न आहे.